नमस्कार, नर्मदे हर. आपण आत्ता निघालो आहे सावऱ्यादिगरपासून बिलगावला. त्या मार्गावरती येणारा हा एक मोठा पूल आहे. बघा, हा एक मोठा पूल आहे, आपण बघू शकताय. खाली नदी वाहते, उदय नदी. उदय नदीवरचा हा पूल आहे. जय हो उदय मैया. आता तुम्हाला गंमत दाखवायची मला. रस्ता बघा, रस्ता. पुरोगामी प्रगतिशील महाराष्ट्रातला एक रस्ता मी तुम्हाला दाखवतोय. महाराष्ट्रातला पहिलाच जिल्हा उत्तरेकडनं नंदुरबार, त्यातला धडगाव उत्तरेकडचा पहिलाच तालुका. त्या तालुक्यातला हा रस्ता बघा, सुंदर असा रस्ता बांधण्यात आलेला आहे. काय ड्रायव्हरचे पार म्हणजे अवस्था वाईट आहे. बघा, हा बघा रस्ता, हा बघा रस्ता नाही, हा दगड आहेत या भागातले स्थानिक खडक येते. आणि तुम्हाला हा मी व्हिडिओ करतो याचं कारण असं की हा रस्ता जरी असा असला ना तरी हा जमिनीवरचा रस्ता आहे आणि कामकाज जमिनीवर थोडीच चालतं, कामकाज तर कागदोपत्री चालतं. त्यामुळं कागदोपत्री या रस्त्याची अवस्था काय आहे ती देखील तुम्हाला मी लवकरच दाखवणार आहे. बघा, आता हा रस्ता तुम्ही बघताय तुमच्या डोळ्यांनी, हा. अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे हा, जो धडगाव या तालुक्याला एक साधारण 70, 80, 90 गावं आहेत, त्यांना एकमेव दुवा असलेला हा रस्ता आहे. खराब रस्त्याने आपण आता आलेलो आहे, अतिशय बेकार रस्त्याने. तर थोडाफार मोटरेबल रोड आपल्याला लागलेला आहे, थोडाफार. अजूनही हा पूर्ण गाडी चालवण्याच्या लायकीचा रस्ता नाहीच आहे, परंतु एक गाव लागलेलं आहे. हां, तुम्ही बघत राहा. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे, गंमत, आणि मग तुम्हाला कळेल की एवढ्या पोटतिडकीने हा व्हिडिओ मी का बनवतोय. आता हे एक गाव आहे, रस्त्यावरतीच सगळं काम चाललं आहे गावातलं. आणि आपण आता लवकरच, हाही रस्ता अजून खराबच आहे, आपण बघू शकता. इथूनच 50-50 लोकांना भरून नेणाऱ्या जीप गाड्या जातात. इथूनच वृद्ध स्त्रिया, वृद्ध माणसं, आजारी माणसं, गरोदर स्त्रिया, शालेय विद्यार्थी, इथं शाळा नाहीच आहेत म्हणा, म्हणजे लांब जाऊन शिकतात धडगावला वगैरे असे विद्यार्थी, सरकारी अधिकारी सगळे याच रस्त्याने प्रवास करतात. वन खात्याचे अधिकारी, कारण त्यांना दुसरा पर्यायी मार्ग नाही. दुसरा पर्यायी मार्ग नदीमध्ये बुडलेला आहे. त्या रस्त्याचं काम 14 वर्ष थांबलेलं आहे. आणि एवढ्या खराब रस्त्याने आपण 21 किलोमीटरचा प्रवास मिळवला, अचानक चांगला रस्ता लागला बरं का. आता हा चांगला रस्ता किती फूट आपण मोजूया. हा चांगला रस्ता आपल्याला लागलेला आहे. हा चांगला रस्ता काही शे मीटरचा आहे.
असा रस्ता हा खरा अपेक्षित आहे पूर्ण. हा असा हा पूर्ण रस्ता अपेक्षित असताना हा रस्ता फक्त 100 मीटर, हां, 100 मीटर चांगला रस्ता लागला आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, 100 मीटर हा रस्ता लागला आहे. गाडी बंदच करतो मी आणि मोबाईल द्या इकडं. आज पंचनामा होऊन जाऊ दे.
मोबाईल.
हो, करतो. हँडब्रेकवर लक्ष ठेवा. हा रस्ता पूर्ण केल्यानंतर फक्त शेवटचे 100 मीटर चांगला रस्ता केला असा. आणि बघा, वाचून दाखवतो. प्रधानमंत्री ग्रामसडक योजना, कामाचे नाव T102 ते सावऱ्या, लांबी 16.140 किलोमीटर, डांबरी पृष्ठभाग 16 किलोमीटर. अरे लाज वाटते का लाज? डांबरी पृष्ठभाग 16 किलोमीटर, 160 मीटर पण डांबरी पृष्ठभाग नाही आहे. 160 मीटरसुद्धा डांबरी पृष्ठभाग नाही आहे. आणि मोऱ्या आणि पूल 46, हे बरोबर आहे, मोऱ्या आणि पूल केलेले आहेत. मातीकाम किती केलं आहे ते खाली लिहिलं बघा. अमुक अमुक घनमीटर मातीकाम केलं आहे, पाणी मिश्रण करून दबाई केली आहे. काय अजून काय काय केलं बघा, वाचा. खडीकरण बघा, वा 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 वा, 3705 घनमीटर खडीकरण केलेलं आहे. डांबरीकरण बघा, 50,234 चौरस मीटर डांबरीकरण केलेलं आहे. सगळं लिहिलेलं आहे बघा. हे बघा, आता इथे बघा, ही पाटी बघा, कामाचे नाव अक्राणी नंदुरबार. हा अक्राणी तालुका, अक्राणी हे धडगावचं जुनं नाव आहे. अंदाजपत्र किती रक्कम आहे? 16 किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी अंदाजपत्रकीय रक्कम आहे 969 लाख, 969 लाख रुपये, म्हणजे जवळपास 10 कोटी रुपयाचं हे काम आहे. 22/4/2013ला काम झालं आणि पूर्णत्व वा 2014ला रस्ता पूर्ण झाला आहे असं दाखवलं आहे. कार्यकारी यंत्रणा कोण आहे बघा, हे सगळे जबाबदार आहेत. कार्यकारी उद्या जर या रस्त्यावरती कोणा अपघात झाला आणि कोणी मृत्युमुखी पडलं तर त्याला जबाबदार कोण, त्यांचे नाव असतो. कार्यकारी अभियंता, प्रधानमंत्री ग्रामसडक योजना, महाराष्ट्र ग्रामविकास संस्था नंदुरबार, केंद्र शासनाचा ग्रामविकास मंत्रालयाचे अनुदानित काम, कंत्राटाचं नाव ड्रीम कन्स्ट्रक्शन नंदुरबार. कंत्राटदारामार्फत देखभाल आणि दुरुस्ती करण्याचा कालावधी 5 वर्ष. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की 2014 ते पुढची 5 वर्ष म्हणजे 19पर्यंत त्यांनी देखभाल पण केली आहे रस्त्याची. अरे ज्या रस्त्यावरती अजून खडीच टाकून नाही आली, ज्या रस्त्यावरती मोठी खडी नाही टाकली, हे बघा, हे जे दाखवलं ना इथे, जे दाखवलं ना की अमुक अमुक कार्पेट, 20 mm जाडीचा थर, 75 mm जाडीचा थर, यातलं काहीच नाही हो इथं. तुम्हाला मी आता रस्ता दाखवला आहे सगळा. डांबरी रस्त्याची रुंदी 3 मीटर, रस्त्याची रुंदी 6 मीटर, 6 मीटर. हा अवघड आहे, अवघड आहे. कुठं फेडाल रे पाप, कुठं फेडाल तुम्ही? नर्मदा मातेच्या काठावरती जर असं पाप करत असाल ना, हे पाप तुम्ही कुठंच फेडू शकत नाही. फक्त बघा, हा रस्ता आहे ना, हा इथं तरी 3 मीटरचा रस्ता का मला सांगा फक्त. हा जो रस्ता आहे ना, फक्त 100 मीटर रस्ता केला आहे आणि त्याच्या पुढं पूर्णपणे रस्ता नाही आहे. हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं. संबंधित यंत्रणांनी याची ताबडतोब दखल घ्यावी आणि हा रस्ता झाला पाहिजे. इथं जर उद्या कोणी गेलं ना तर तुम्हाला जबाबदार धरून कोर्टात केस ठोकणार. नर्मदे हर.